MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
अणदूर तालुका तुळजापूर येथील वत्सलानगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात आयोजित करण्यात आले. अणदूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वत्सलानगर येथे जनसेवा मित्रमंडळ यांच्या वतीने शाळेच्या सर्व सन्माननीय शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यमान सरपंच रामचंद्र दादा आलोरे, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून नळदुर्ग पोलीस उपनिरीक्षक सरोदे साहेब व त्यांचे सर्व सहकारी तसेच माजी पंचायत समिती सदस्य साहेबराव घुगे तसेच ग्रामपंचायत सदस्य माजी सरपंच धनराज मुळे, गावातील कापड उद्योजक गौतम बनसोडे, लक्ष्मण चौगुले, सर्व शिक्षक वृंद, सामाजिक कार्यकर्ते तथा वंचित बहुजन आघाडी जिल्हा सहसचिव RS Gaikwad, police Patil Javed Shaikh, Malang Shaikh, शालेय व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष सोमनाथ लंगडे, लक्ष्मण नरेसर, उस्मान नदाफ, सुजाता चव्हाण, माता रमाई महिला मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मी गायकवाड, महिला ग्रामपंचायतच्या सदस्य वटकर मॅडम, शाळेच्या मुख्याध्यापिका Darade madam, Panchal sir, Ghodke sir, Swami sir, Adam madam, Langade madam, Bhore madam यांच्यासह पालकवर्ग व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.